नमस्कार मित्रांनो, मी Bharti Abade, माझ्या युट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत. आणि तुम्ही आज म्हणत असताना की भारतीताई काय आशा दिसतायत, तर मी आहे आरोग्य खात्यामध्ये कामाला, आशा वर्करचं काम करते. तर तसंच आम्ही सगळेजण डेंग्यूचा सर्वे करायला आलेलो आहे आणि आमच्या संग आलेल्या मैत्रिणी ह्या बघा. तर मी माळीमळ्यामध्ये काम करते. तुम्ही तू कुठे काम करते?
टाकेमाळ.
टाकेमाळ. तू?
मी तरवडीमध्ये.
बोधवस्ती.
आणि ह्या आम्ही सगळेजण ग्रुप आहे आमचा. आम्ही सगळेजण ज्या त्या म्हणजे वाडी वस्ती तुमच्या इथे असतील त्या भागामध्ये आम्ही आशा म्हणून काम करतो. आणि त्या कामामध्ये आम्ही सगळं म्हणजे बारीक निरीक सगळं लक्ष देतो की बाबा बाळांचं लसीकरण झालंय का, किती बाळ आहे छोटेसे, जन्माचे बाळ किती आहेत, परत ना कुठं टायरामध्ये ह्याच्यामध्ये काय पाणी झाले का, त्याच्यामुळं छोट्या आळ्या होऊ शकतात पावसाच्या पाण्याने, त्यांनी मच्छर तयार होऊन बाळ आजारी पडू शकतं, याचा आम्ही सगळेजण सर्वे करतोय. तर तुम्ही म्हणत असताना की हा जॉब कोणता आहे, तर जॉब कोणता आहे ह्या लॉंग फॉर्म सांगतील त्याचा.
आम्ही आशा वर्कर आहोत. तर आशाचा लो लॉंग फॉर्म आहे मान्यता प्राप्त सामाजिक कार्यकर्ते,
आरोग्य विभाग. तर चला मग आम्ही आता कसं काम करतोय तुम्हाला बघायचंय, चला. तर इथं आम्हाला एक बॅलर सापडलाय, म्हणजे दोन बॅलर आहेत आणि त्या बॅलरमध्ये काय घाण वगैरे पाणी वगैरे असेल तर तिथं सांगतो बाबा की बॅलर स्वच्छ धुवा. आमच्या संग बॅटरी पण आहे आणि बॅटरी घेऊन आम्ही सगळे त्या पाण्याची म्हणजे पाहणी करतो की त्याच्यामध्ये शेवाळ झालंय का, बॅलर घासलंय का नाही. हे जर घासलेलं नसेल तर आम्ही त्यांच्या कुटुंबापर्यंत म्हणजे त्यांच्या घरापर्यंत जातो आणि घरी जाऊन सांगतो की तुमचं बॅलर खराब आहे तर तेवढं बॅलर घासून घ्या. तर इथं नाही का छोट्याशा आळ्या दिसतात, त्याच्यामुळे आपण आहे ना ह्याच्यामध्ये औषध टाकणार आहे आणि औषध टाकून झालं की मग आपण पुढे जाणार आहे. तर इथं जास्त आळ्या झालेल्या आहेत, तर आपण हे दिलेलं दवाखान्यामधलं लिक्विड टाकतोय जेणेकरून आळ्यांचा ह्याच्यामधून नाश झाला पाहिजे.
ॲबिट म्हणतात त्याला, ॲबिट.
पावसाच्या पाण्याने घाण आता आम्ही असं चाललो. हा चहा प्यायला आता आम्ही चाललोय, आता नाही का आमचं चाललंय काम. तर आम्हाला इथं ह्या ताईंनी चहासाठी रिक्वेस्ट करतात की या या, आम्ही नको म्हणले पण त्या म्हणल्या चहा ठेवला यावंच लागेल. तर समाजात काही अशी चांगली लोक आहेत की त्यांना माहिती आहे आशा काही काम करतायत आणि त्या कोणासाठी काम करतायत. तर प्रत्येक कुटुंबात जाऊन प्रत्येक कुटुंबाची माहिती घेऊन आम्ही सगळं सर्वेक्षण करत असतो. असं नाही की एक घर घेतलं की एक घर सोडलं किंवा खोटे कामं करतो, असं काही नाही. तर आम्हाला एक पुन्हा एक घर चाळावं लागतं, लसीकरणाची बाळं शोधावं लागतात, पाच वर्षाच्या मुलांनी इंजेक्शन घेतलेत का नाही, गरोदर माता, स्तनदा माता, काही बाळांना आजार आहेत का, काही बाळ सुदृढ आहेत का, काय आहे ते सगळं पाहावं लागतं. बाळांचं वजन कमी असलं तरी इकडे यावं लागतं. आणि आम्ही दिवसातून एकदा येऊन आम्ही दोन तास एक चक्कर मारून आम्ही आमचं दोन तासामध्ये जेवढे होतील तेवढे घरं करतो. आणि तसंच यांच्या घरी आलोय, इथं पण छोटी बाळ आहेत तर ह्यांचं विचारतो की लसीकरण झालंय का नाही झालं, आणि बाकीच्या पण आमच्या आशा आहेत. तर चला या.
तर सरकारी हॉस्पिटलमधले आरोग्य विभागाचे सर पण आलेले आहेत सर्वेक्षण करायला आणि ते पाहणी करणार आहे तिथं. तर असं काही नाही की आम्ही अशाच येतोय, तर एम पी डब्ल्यू वगैरे ते पण आलेले आहेत तिकडे. आणि आमच्या बी एफ म्हणजे संगीता मॅडम ह्या पण आल्यात पाहणी करण्यासाठी की पाणी आहे का नाही चांगलं. आणि त्यांचं पण काम त्या म्हणजे योग्य त्या ठिकाणी बरोबरच त्या काम करतात आणि प्रत्येक कामाला प्रत्येक कामाला आमच्या सोबत असतात, त्या पण असतात आणि आरोग्य विभागातले सर पण येतात, काम कसं चाललंय आणि आमचं पण काम आहे हे करायचं म्हणून बघण्यासाठी आमच्या मॅडम पण आमच्या संघ येत असतात. वेळोवेळी जिथं अडचण असेल तिथं उभा राहणार आहे म्हणजे आमच्या संगीताताई. तुम्ही बॅलर वगैरे स्वच्छ धुवा तो, हा बॅलर स्वच्छ धुतला तर त्याच्यामध्ये आळ्या होणार नाही ना, हा हे बघा ना किती आता ह्याच्यामध्ये बघा किती आळ्या झाल्या.
कोरडा करून.
आणि आता हा ड्रम दिलाय बघा टाकून, कारण की कसं तुम्ही स्वतःहून टाकत नाही तर आमच्या आशांना असं पाणी ओतूनच द्यावं लागतं.
तोंडात घेऊ नका, पोरांना पण सांगा.
नाही
हा पण तरी पोर आहेत ना तुमची छोटी.
तोंडात पाणी घेऊ नका बरं का, आणि पाणी हे वापरू नका, बाथरूम मध्ये वाटल्यास टाकून द्या सगळं पाणी.
हा टाकले ना आता, चालतंय चालेल. याच्यामध्ये
लहान मुलं आहेत ना तुमची,
औषध टाकले बरं का ताई. आणि ड्रम आहे ना आठवड्याला घासत जावा आणि पालथा घालून ठेवायचा, नंतर एक दोन तासांनी.
तुमचा हा बॅलर आहे ना पलीकडचा, हा त्यामध्ये भरपूर आळ्या झाल्यात मच्छर डेंग्यूच्या. हा तर आता तुम्ही ते पाणी सगळं मोकळं करायचं आणि पटक्याने घासून पुसून घ्यायचं. हा
आळ्या होऊन द्यायचे.
आणि हा
आळ्या होऊन द्यायचे
त्याचे मच्छर बनतात, मग डेंग्यू होतो,
मग काय, हा हा
दोन
आठवड्यातनं एक दिवस कोरडा दिवस पाळायचा.
दोन दिवसांनी स्वच्छ करून
आठवड्यातनं एक दिवस आहे ना कोरडा दिवस पाळायचा.
हा बॅलर घासून वगैरे भरत जा.
ज्या दिवशी तुमच्या गावात पाणी त्या दिवशी.
आता त्याला फडकं लावायचं त्याला, हा भरून चांगला घासून पुसून घ्यायचा.
घासून पुसून.
फक्त साडीने बांधून ठेवा, खराब क- कपड्याने वगैरे, म्हणजे आळ्या होत नाही.
आता डेंग्यूची साथ चालू आहे आता. हा
आणि आता पावसाळा चालू झालाय, टायरांमध्ये पण पाणी वगैरे झालं की त्याच्यामध्ये मच्छर तयार होतात.
मग काय.
चला आगे बढ़ो जवान.
आता ही जी आहे ती आमची पूर्ण टीम आहे आणि आम्ही टीम घेऊन फिरतो भागांमध्ये, जेणेकरून लोकांना पण माहिती झालं पाहिजे की आशा काय काम करतात काय नाही काम करत.
ते तेवढंच करतात.
बॅरल तुमचा आहे? पाणी कधी भरलंय त्याच्यात?
आज सकाळी भरलं.
बर, त्याला झाकण टाकायचं प्रत्येक वेळी, वापरून झालं की झाकण टाकायचं. आठवड्यातून एकदा कोरडा करायचा त्याला. हा आणि झाकण टाकायचं जेणेकरून बाहेरचा डास त्याच्यात बसणार नाही आणि त्याच्यात अंडी टाकून वाढ होणार नाही डासांची.
दररोज धुतो आपण.
हा ती काळजी घ्या, कारण अशा स्वच्छ साठलेल्या पाण्यातच डेंग्यूचे मलेरियाचे डास पैदास होती.
हो. औषध वगैरे काय मारत नाही?
औषध येईल आता, आपली
नाही, याच्यात नाही. कसं नॉर्मली ते
हा हा ओके ओके
फवारणी.
फवारणी मारणारे.
येतील आता पालखीच्या असं तुम्हाला डास वाढलेत असं वाटतंय का?
ते ग्रामपंचायत आळे आहेत बघा त्याच्यामध्ये.
तर त्याला हेच कारण आहे, आपल्याकडेच वाढलेले आहेत सगळे, लक्षात आलं का?
तर काळजी घ्या तुमच्या कुटुंबांची आणि पाणी व्यवस्थित स्वच्छ घ्या. तर आमचा सर्वे कंप्लीट झालेला आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. पण ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या भागामध्ये कोणी असेल, त्यांना माहीत नसेल तर ही माहिती पोहोचवा. स्वच्छता राखा. स्वच्छता राखली तर तुमचं कुटुंब पण चांगलं राहणार आहे, निरोगी राहणार आहे. धन्यवाद.